मंडळी, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येनं गेल्या काही दिवसांपासून सर्वत्र खळबळ उडाली आहे. सोमवारी 9 तारखेला फिल्मी स्टाईलमध्ये अपहरण करून त्यानंतर अतिशय निर्घृण पद्धतीनं santosh deshmukh यांचा खून करण्यात आला होता. त्या हत्याकांडामुळे संपूर्ण बीड जिल्हा हादरला होता. शिवाय त्यावेळी मस्साजोगमधल्या नागरिकांनी ठिय्या आंदोलनही केलं, ज्याला मनोज जरांगे पाटील यांच्यापासून विविध राजकीय नेत्यांनीही भेट दिली होती. दरम्यान बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्यासह भाजप आमदार सुरेश धस अशा लोकप्रतिनिधींनीही याचा तपास सीआयडीकडे वर्ग करावा अशी मागणी केली होती. दरम्यान सुरेश धस यांनी तर santosh deshmukh यांच्या मृत्यूबद्दल अनेक धक्कादायक खुलासे आरोप केलेले आहेत. त्यामुळे हत्या प्रकरणाचा तपास आता सीआयडीकडे देण्यात आला आहे. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणी लक्ष घातल्याचं कळत आहे. सध्या त्या प्रकरणी पोलिसांनी एकूण 7 आरोपींवरती गुन्हा दाखल करून त्यापैकी 3 आरोपींना ताब्यात घेतलाय. अजूनही प्रत्येक दिवसागणिक या हत्येसंबंधी नवनवीन खुलासे होताना दिसत आहेत. त्यामुळं हे प्रकरण सध्या सर्व राज्यभर गाजत आहे. म्हणजे एका गावचे सरपंच असलेल्या देशमुखांच्या हत्येनंतर सबंध महाराष्ट्र ढवळून निघालाय. शिवाय मोठमोठ्या लोकप्रतिनिधींनीही त्या घटनेची दखल घेत त्यांच्या घरी जाऊन घरच्यांची सांत्वनपर भेट घेतली. तिथल्या नागरिकांनीही मोठ्या प्रमाणात या घटनेविषयीचा रोष व्यक्त केलाय. केवळ आणि केवळ santosh deshmukh यांच्या माणुसकी जपण्याच्या स्वभावामुळे त्यांनी एवढी सगळी माणसं जोडून ठेवली असं अनेकांचं मत आहे. फक्त सरपंच पदावर असूनही गावात केलेल्या विकास कामांसाठी शासनाकडून तब्बल 1.5 कोटी रुपयांची बक्षिसं मिळवणं यामुळे देशमुख यांच्या आठवणीची सगळीकडेच चर्चा होत आहे. आपणही आजच्या व्हिडिओमधून santosh deshmukh माणूस म्हणून कसे होते याचाच आढावा घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, फक्त एका गावचे सरपंच असलेल्या देशमुखांच्या हत्येनंतर सबंध महाराष्ट्र ढवळून निघाला. त्यामुळे समाज माध्यमांमध्ये santosh deshmukh नेमके कोण आहेत, ते कसे होते याबद्दल अनेकांनी शोध घ्यायला सुरुवात केली. शिवाय अनेक माध्यमांनीही या गोष्टींचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. दरम्यान त्यांच्या मस्साजोग या गावी दिलेल्या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना गावकऱ्यांनी सांगितलं की santosh deshmukh एक चांगले आणि आदर्श सरपंच म्हणून गावचा विकास करत होते. शिवाय त्यांच्या विकास कामांमुळे गावकऱ्यांचा फुल सपोर्ट त्यांना मिळत होता. त्यांच्या जाण्यानं फक्त त्यांच्या कुटुंबाचंच नाही तर आमच्या सबंध गावाचं नुकसान झालंय. मंडळी, 45 वर्षांच्या संतोष यांचं मूळ गाव बार्शीकडे होतं, पण ते सध्या त्यांच्या आजोबांकडे म्हणजेच बीडच्या मस्साजोगमध्ये त्यांच्या मामांसोबत लहानपणापासून राहत होते. बार्शीमध्ये त्यांना 5 एकर जमीन होती. त्यामुळे हलाखीच्या परिस्थितीमध्ये घर चालवणं मुश्किल झाल्यावर संतोषच्या आईकडच्या आजोबांनी त्यांना इकडं माघारी आणलं. तेव्हापासूनच संतोष लहानाचे मोठे मस्साजोगमध्येच झाले. दरम्यान फडणवीस यांच्या सरकारने लोकनियुक्त सरपंच निवडण्याचा कायदा केल्यानंतर पहिल्यांदा ते जनतेतून सरपंच झाले आणि त्यांनी विकास कामांचा धडाका चालू केला. दरम्यान महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर कायदा बदलल्यावरही सदस्यांमधूनही तेच सरपंच झाले.
शिवाय परत सरकार बदलल्यावर कायदा बदलला आणि याही वेळी जनतेतून ते पुन्हा एकदा सरपंच झाले. दरम्यान मस्साजोग गावानं त्यांच्या कार्यकाळामध्ये स्वच्छता, झाडे लावण्याचं 1.5 कोटी रुपयांचं बक्षीसही मिळवल्याचं सांगण्यात येतं. आणि याच विकास कामांच्या धडाक्यामुळे त्यांची गावात एक आदर्श सरपंच म्हणून इमेज तयार झाली. त्या इमेजच्या जोरावर त्यांनी अनेक जीवाभावाची माणसं जोडून घेतली. दरम्यान बीड जिल्ह्यामध्ये पवनचक्की बनवणारी आवादा कंपनी आली आणि आपल्या गावच्या विकासाला हातभार लागेल म्हणून santosh deshmukh यांनी त्या कंपनीला संपूर्ण सहकार्य केलं. त्यांच्याच मदतीमुळे त्या कंपनीने गावच्या हद्दीत त्यांचं ऑफिसही उघडलं व आपलं कामही चालू केलं. मंडळी, सर्वसमावेशक भूमिका घेऊन सगळ्यांना सोबत घेऊन गावचा जास्तीत जास्त विकास कसा करता येईल याचाच त्यांनी नेहमी विचार केला, असं गावकरी आजही सांगतात. आणि त्यामुळेच त्यांच्यासोबत घडलेल्या या भयंकर घटनेनंतर सगळ्या गावकऱ्यांनी आपल्याच घरातला कोणीतरी माणूस गेला असं समजून रोष व्यक्त केला आहे. गेले 8 दिवस गावातले सगळे गावकरी अतिशय दुःखात दिसत आहेत. सध्या सरपंचांच्या मागे त्यांची पत्नी आणि इतर परिवार असून या धक्कादायक घटनेमुळे त्या सगळ्यांचाच जगण्याचा आधारच निघून गेल्यासारखं वाटतंय असं ते सांगतायत. मंडळी, देशमुख यांच्या जाण्याने फक्त त्यांचे कुटुंबीय किंवा गावकरीच दुःखी आहेत असं नाही, तर संपूर्ण बीड जिल्हा सध्या शोक अवस्थेमध्ये दिसून येत आहे. परिणामी एका आदर्श सरपंचाची हत्या झाल्यानंतर जिल्ह्यातल्या बऱ्याच लोकप्रतिनिधींनी या हत्याकांडाचा सोक्षमोक्ष लावायचा म्हणून भूमिका घेतलेली दिसतीये. याआधी कधीही अशा सरपंचांच्या हत्या प्रकरणात मोठमोठ्या लोकप्रतिनिधींनी लोकांमध्ये उतरून भूमिका घेतल्याचं पाहण्यात आलं नाही. देशमुख यांची स्वच्छ कारकीर्द हीच सर्वांना एकत्र आणण्यासाठी कारणीभूत ठरली असं सांगितलं जात आहे. दरम्यान भाजपचे आमदार सुरेश धस यांनी तरी हत्याकांडाबद्दल अधिक माहिती देताना असं सांगितलं की मी स्वतः त्या गावात जाऊन आलोय, त्याची संपूर्ण माहिती घेतली आहे. आपल्या मामाच्या गावामध्ये राहणारा संतोष हा अतिशय होतकरू तरुण होता. शिवाय एक सरपंच म्हणून त्याने अतिशय उत्कृष्ट काम केलेलं होतं, पण त्याची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. अंगाचा थरकाप उडेल असा मृत्यू त्यांच्या नशिबी आला. हल्लेखोरांनी त्याला तब्बल 3 तास मारहाण केली, त्याची बोटं मोडली, शिवाय पाठ काळी निळी होईपर्यंत त्याला मारहाण करण्यात आली. त्याच्या शरीरावर सर्वत्र जखमा होत्या, शिवाय त्याच्या डोळ्यावरही तारेने मारल्याच्या आणि लायटरने जाळल्याच्या खुणा आहेत. आरोपींनी कदाचित रागारागात त्यांचे डोळे काढण्याचा देखील प्रयत्न केला असावा अशी शंका धस यांनी उपस्थित केली आहे. दरम्यान santosh deshmukh यांचा जीव जात नव्हता तेव्हा WWE fighter सारख्या त्यांच्या छातीवर उड्या मारल्या गेल्या आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला अशी धक्कादायक माहिती पकडण्यात आलेला आरोपी प्रतीक घुले याने पोलिसांना कबुली जबाबात दिल्याचा खुलासा सुरेश धस यांनी केला आहे.
पण याबद्दल अजून तपास सुरू आहे. कन्फर्म माहिती पोलिसांनी मीडियाला अजूनही दिलेली नाहीये. मंडळी, अगदी किरकोळ कारणाचा राग मनात धरून आपला इगो सॅटिस्फाईड करण्यासाठी गावचा कायापालट करू पाहणाऱ्या एका अतिशय चांगल्या हितकरू सरपंचाचा असा निर्घृणपणे खून करण्यात आला असेल तर ही राज्याच्या कायदा सुव्यवस्थेची धिंडवडे काढणारी गोष्ट आहे. त्यामुळे एक गाव एका चांगल्या सरपंचाला आणि त्यांचं कुटुंबीय त्यांच्या जन्माच्या आधाराला मुकलाय. याचा लवकरात लवकर तपास होऊन गुन्हेगारांना कायद्याने कडक शिक्षा केली पाहिजे, अशी मागणी आता करण्यात येते आहे. तुम्हाला कोणाला santosh deshmukh यांच्याबद्दल विशेष काही गोष्टी माहिती असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसंच या हत्याकांडातील मुख्य सूत्रधाराला काही शिक्षा व्हावी हे देखील कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.